नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथे जनता को क्रेडिट सोसायटीचा रौप्य महोत्सव कार्यक्रम. आर्थिक परिस्थितीतून मागास असलेले या बोरगाव येथील शेती बांधाला पाणी मिळावे, शेतकऱ्यांना आर्थिक पत मिळावी व त्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी तसेच आपल्या जवळील माणसांचे आर्थिक संकट दूर व्हावे या हेतूने 1999 साली दी जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना करण्यात आली. आज या संस्थेचा रौप्य महोत्सवी कार्यक्रम होत आहे. गेल्या 25 वर्षात या संस्थेने सहकार क्षेत्राबरोबरच समाज हित जोपासण्याचे काम होत असल्याचे प्रतिपादन निडसोसी येथील दूरदुंडेश्वर मठाचे परमपूज्य शिवलिंगेश्वर महास्वामी यांनी केले. आज the Janata cooperative credit society limited Borgaon या संस्थेचा रौप्य महोत्सव व 25वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. परमपूज्य शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात झालेल्या कार्यक्रमास युवा नेते उत्तम पाटील, हलशुगर संचालक रामगोंडा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हावले, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, महादेव नेजे, उदयकुमार पाटील, राजेंद्र पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शंकर माळी हे होते. युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, सहकारी संस्थांच्या माध्यमातून आज ग्रामीण भागाचा विकास होत आहे. गेल्या 4 दशकापासून माळी कुटुंबियांकडून समाज हिताचे कार्य होत आहे. या जनता संस्थेने मिळवलेल्या नफ्यातून समाज उपयोगी कार्य होत आहे. पैशाचा योग्य विनिमय करून सभासदांना वेळेत कर्ज देऊन त्याचे आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करीत असलेल्या या संस्थेस भावी वाटचालीस आपल्या शुभेच्छा असल्याचे सांगितले. अण्णासाहेब हावले म्हणाले, आपलं आज शहरात अनेक संघ संस्था आहेत. सर्व संस्थेच्या माध्यमातून शेतकरी सभासदांच्या विकासासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. जनता संस्थेकडूनही गेल्या 25 वर्षापासून सहकार क्षेत्रात अविरत काम प्रारंभ आहे. अध्यक्ष डॉक्टर शंकर माळी यांनी सहकार, शैक्षणिक, धार्मिक या क्षेत्रात भरीव कामगिरी करत संस्थेचे नाव उज्ज्वल करीत असल्याचे सांगितले. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शंकर माळी म्हणाले, ठेवीदार, कर्जदार, सर्व सभासद व सर्वांच्या सहकार्याने संस्था 25 वर्षात उत्तम कामगिरी केली आहे. निस्वार्थ संचालक मंडळ व प्रामाणिक कर्मचाऱ्यांच्यामुळेच संस्थेवर अनेकांचा विश्वास प्राप्त झाला आहे. संस्था चालवणे कठीण असताना अत्यंत चिकाटी व पारदर्शी कारभार केल्याने आज संस्थेत 8 कोटी 20 लाखावर ठेव आहे. 6 कोटी 6 लाखावर कर्ज देऊन रौप्य महोत्सवाचे औचित्य साधून आज सभासदांना आम्ही 25% लाभांश आहे वाटप करणार असल्याचे सांगितले.
कार्यक्रमास बाबासाहेब पाटील, बाबासो वठारे, अभयकुमार करोले, मनोजकुमार पाटील, राजू मगदूम, महावीर पाटील, अभयकुमार मगदूम, पोपट पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष मुरारी ऐदमाळे, संचालक देवगौडा पाटील, भीमगोंडा पाटील, रावसाहेब पचंडी, अण्णासाहेब पाटील, बाहुबली अमनावर, कुमार पाटील, प्रदीप माळी, कल्लप्पा पुजारी, शकील अपराज, बाबासाहेब कोरे, संगीता माळी, ललिता माळी, व्यवस्थापक धनंजय काकडे, आपासाहेब माणके यांच्यासह सर्व सभासद, शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी DG Kakade सर्वांचे आभार मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आज जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचं रौप्य महोत्सवी वर्ष या ठिकाणी साजरा होत आहे. ते होत असताना मागील काळ आठवलं तर बोरगावमध्ये फार क्वचित संस्था त्या ठिकाणी होत्या. त्यामधील एक प्राथमिक कृषी पतपेढी सहकारी संघ असेल, एक MG bank असेल, एक सांगली बँक होती. या आर्थिक व्यवस्था असणाऱ्या संस्था जर सोडला तर बोरगावमध्ये काळमवाडीचं पाणी ज्या वेळेला आलं आणि त्या आल्यानंतर खऱ्या अर्थानं बोरगाव व बोरगाव परिसर हा हरित क्रांती आणि एक हिरवगार परिसर करण्यामध्ये जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी असेल, अरिहंत असेल, सिद्धेश्वर असेल, त्यानंतर निघालेली दूधगंगा असेल, बोरगाव अर्बन असेल, या सगळ्या संस्थेने त्या ठिकाणी मोलाचं योगदान या बोरगाव परिसरासाठी दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं राहणीमान उंचवण्यामध्ये जर कुणाचं योगदान असेल तर या सगळ्या संस्थेचं त्या ठिकाणी योगदान हे विसरून चालणार. आज मला सांगू इच्छितो की राष्ट्रीयकृत बँकांमधून कर्ज काढणे केवढं अवघड आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. पतसंस्था कशाला म्हटल्या तर ज्याचं पत आहे त्याला पत मिळवून देण्यासाठी या संस्था त्या ठिकाणी उघडल्या.
व्हिडिओ करा बघूया. क्वालिटी करा की बघूया थांब.
खऱ्या अर्थानं स्थानिक लोकांना स्थानिक लोकांची गरज ओळखून, स्थानिक लोकांची अडचण ओळखून त्या ठिकाणी तात्काळ मदतीचा हात जर कोणी दिला असेल तर ते या सगळ्या क्रेडिट सोसायटीने दिलेला आहे.
कट करा बघूया. काय तुम्ही माझी मोबाईल बदलायला काय 50.
विशेष करून जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सुद्धा फार मोठं योगदान या बोरगाव परिसरामध्ये आणि बोरगावला आहे. आज मी मनापासून कौतुक करतो डॉक्टर शंकर माळींचा, कारण ते नोकरीला चलगतीला असताना सुद्धा नोकरी करत करत आपण काहीतरी गावासाठी केलं पाहिजे, गावातल्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, हे मनामध्ये ठेवून सातत्याने डॉक्टर शंकर माळी यांनी आपला आरोग्य वैद्यकीय सेवा असेल त्या माध्यमातून असेल, आज जनता कोऑपरेटिव्हच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचं जीवनमान उंचवण्यामध्ये सुद्धा शंकर डॉक्टरांचं फार मोठं त्या ठिकाणी हात आहे. मी विशेष करून अरिहंत उद्योग समूहाच्या वतीनं त्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो. आज दादा नसले तरी सुद्धा दादांच्या बरोबर सुद्धा अनेक वर्षे डॉक्टरांनी त्या ठिकाणी काम केलेलं. दादांचं सुद्धा नेहमी त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका जनता कोऑपरेटिव्हसाठी होती. आमचं सुद्धा यापुढील काळामध्ये अरिहंत उद्योग समूह जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या यांचा पाठिंबा सदैव त्या ठिकाणी आहे. सर्व याच्या माध्यमातून सुद्धा अभिनंदन पाटील असतील, आम्ही असेल, मी सदैव या संस्थेच्या पाठीमागे आम्ही आहोत. आदरणीय कैलासवासी महादेव माळी असतील, त्यानंतर शंकर डॉक्टर असतील, या दोघांचं सुद्धा बोरगावच्या इतिहासामध्ये फार मोठा योगदान आपल्या सगळ्यांच्यासाठी आहे, विसरून चालणार नाही. मी विशेष करून त्यांच्या या घराण्याचा फार दिवसांपासून लोकांसाठी सातत्यानं, मग ते राजकीय असेल, आर्थिक असेल, सेवाभावी असेल, धार्मिक असेल, या सगळ्या माध्यमातून माळी कुटुंबियांनी बोरगावसाठी सातत्याने योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या आतून हे योगदान घडलेलं असलं तरी सुद्धा पुढील काळामध्ये त्यांचे चिरंजीव अशोक माळी असतील, प्रदीप माळी असतील, हे सुद्धा सातत्यानं आज बोरगाव परिसरासाठी सातत्याने ते सुद्धा काम लोकांसाठी करत आहेत. त्यांचं सुद्धा मी विशेष या ठिकाणी कौतुक करतो, कारण माधव माळी यांचा आशीर्वाद आणि डॉक्टरांचा आशीर्वाद सदैव त्या दोघांना त्या ठिकाणी आहे, आम्हाला सुद्धा आहे. मी सुद्धा कुठलेही काम करत असताना डॉक्टरांचं सातत्याने त्या ठिकाणी मार्गदर्शन मला सुद्धा त्या ठिकाणी असतो. जेव्हा जेव्हा त्यांना काय काय वाटत असेल तरी सुद्धा घरी येऊन ते माझ्याशी संवाद कधीही साधत असतात. त्यांचा मोलाचा सल्ला सदैव माझ्या पाठीशी आहे. पुढील काळामध्ये सुद्धा असंच तुमचं साथ, सदैव प्रेम, आशीर्वाद माझ्यावर असू दे, असे ते अरिहंताच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. भावी वाटचालीस आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ही संस्था उत्तरोत्तर अशीच प्रगती साधो. प्रास्ताविकामध्ये भाषण करत असताना सरांनी 9 कोटीच्या ठिकाणी 900 कोटी म्हटलं, हे काय वाया जाणार नाही. भविष्यामध्ये ही जबाबदारी पुढची पिढी शिपाई डॉक्टर साहेब नेतील असा ठाम विश्वास मला त्या ठिकाणी आहे. कारण हे रोपटं जे तुम्ही लावलेलं आहे, आज त्याला 25 वर्ष झाली, आपल्या नंतर सुद्धा ही अजरामर संस्था या बोरगाव परिसरामध्ये सदैवपणे राहील असा ठाम विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या सर्व संस्थेच्या सर्व कार्याला, सर्व डॉक्टरांच्या कार्याला सुद्धा हार्दिक शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्दाला विराम देतो. मला सुद्धा या ठिकाणी बोलून माझा
कुठल्याही आहे. मी एवढं सांगतो की ही जी संस्था 25 वर्षे पूर्ण झाली, याच्या पाठीमागं प्रत्येक ज्ञात अज्ञात व्यक्तीचा सहभाग आम्हाला मिळाला आणि या संस्था स्थापन करण्याचे मूळ आम्हाला मार्गदर्शन करणारे माननीय आमच्या विभागाचे लोकप्रिय आमदार प्रकाशअण्णा हुक्केरी आणि राममोहन पाटील यांनी सहकार्य करून आम्हाला ही संस्था मदत केलं. हे अहवाल वाचन काय सगळ्यांना माहीत आहे, काय जात वाचन तर सगळ्यांचे अहवाल पडलेला आहे. या कार्यक्रमात आमच्या या विनंतीला मान देऊन सर्व गावचे प्रतिष्ठित व्यक्ती हजर होऊन आमच्या या कार्यक्रमात शोभा आणली आणि आमची ही संस्था आणि आता कधी लोक मोठमोठे गणपती बसवतात आणि त्याच्यासमोर एक चिखलाचा गणपती बसवतात, तसे आमचे चिखलाचा गणपती असल्यासारखी एक संस्था आहे. आणि या संस्थेचा आपल्या सर्वांचा आशीर्वाद
मान त्यालाच आहे, चिखलाच्या गणपतीला मान आहे.
तरी आमच्या या संस्थेत वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे उद्घाटन झालं त्यावेळी झलेवहिनी, वीरकुमार पाटील, काका पाटील आणि कैलासवासी गोपालदादा पाटील, कैलासवासी अनंत उद्योगाची संस्थापक रावसाहेब दादा हे आमच्या कार्यक्रमात वेळोवेळी उपस्थित होऊन आमच्या कार्यक्रमाला शोभा आणत होते. त्यांचे पण यावेळी आगमन करायला पाहिजे. आणि अहवाल काय तुमच्या समोर आहे. आणि आजपर्यंत या संस्थेमध्ये निस्वार्थपणाने काम केलो आणि आमच्या या संस्थेचे सभासद आणि कामगार वर्ग यांच्या सहकार्यामुळे हे दोन चाकं व्यवस्थित असल्याने संस्था व्यवस्थित चालते. नाहीतर हे डायरेक्टर बोर्ड काय गाडीची एक त्या दोन चाकाला एक कील असल्यासारखे, बंधनकारक कील असल्यासारखं असतंय, एवढंच मी सांगतो. आणि माझं अहवाल वाचन काय तुम्हाला माहीत आहे, काय वाचत.
ಇವತ್ತು ಪ್ರಾರಂಭವಾಗಿ 25 ವರ್ಷ ಪೂರ್ಣ ಮಾಡಿ ಬೆಳ್ಳಿ ಹಬ್ಬ ಆಚರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಆದರೆ ಶಂಕರ್ ಮಾಳಿಯವರು ಮಾತಾಡ್ತಾ ಮಾತಾಡ್ತಾ ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳಿದ್ರು, ಊರಲ್ಲೆಲ್ಲ ಗಣಪತಿ ಕೂಡಿರ್ತಾರೋ, ದೊಡ್ಡ ಗಣಪತಿ ಇರ್ತೋ, ನಮ್ದೇನು ಸಣ್ಣದ ಚಿಕ್ಲಾಸ ಗಣಪತಿ ಅಂತ ಒಂದು ಹೇಳಿದ್ರು. ಆದರೆ ಚಿಕ್ಲಾಸ ಗಣಪತಿಗೆ ಮಾನ ಇರ್ತೈತಿ. ಒಂದು ವಿಷಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ಬೇಕನ್ಸ್ತೈತಿ, ಈ ಊರಲ್ಲಿ ಯಾವ ಆರ್ಥಿಕ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳು ನಮ್ಮ ಊರಲ್ಲಿ ಇರಲಿಲ್ಲ. ಆದಾಗ 1980ರಲ್ಲಿ ಅವರು ಬಿಸಿ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿ ಗರೀಬ್ ಅಂದ್ರೆ ಬಡ ಜನರಿಗೆ ಆರ್ಥಿಕ ಸಹಾಯ ಮಾಡುವಂಥ ಕಾರ್ಯ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಊರಲ್ಲಿ ಶಂಕರ್ ಮಾಳಿಯವರು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದಂತ ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ. ಅದು ಮೊದಲಿಂದ ನಿಮ್ಮ ಉದ್ದೇಶ ಐತಿ, ಜನರ ಮುಂದೆ ಬರಬೇಕು, ರೈತರು ಮುಂದೆ ಬರಬೇಕು, ಬಡ ಜನರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಬೇಕು, ಆರ್ಥಿಕ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಎತ್ತುವಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಪ್ರಾಮಾಣಿಕ ವಿಚಾರ ನೀವು 45 ವರ್ಷ ಹಿಂದಿಂದ ನೀವು ಇಟ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ರಿ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಗಿಂತ ನೀವು ಭಾಳ ದೊಡ್ಡವರಿದ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅಂತ ತಪ್ಪಾಗ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಈ ಸಂಸ್ಥೆ ಇನ್ನೂ ಬೆಳಿಬೇಕು, ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಬೆಳೆಸಿ, ಎಲ್ಲ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿಗಳು ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಇದನ್ನು ಬೆಳೆಸಬೇಕು.
ಇವತ್ತು ಎಲ್ಲ ಇಂಥ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಇವತ್ತಿನ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇದ್ದಂಥ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರಿ ಸಂಸ್ಥೆಯ ಧುರೀಣರಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹಳ್ಳಿಗಳು ಬೆಳಿಬೇಕಾದ್ರೆ ಎಲ್ಲ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳ ಆರ್ಥಿಕ ಮದತ್ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಇವತ್ತು ಹಳ್ಳಿಗಳು ಮುಂದೆ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಇವತ್ತು ನಾವು ರಾಷ್ಟ್ರೀಕೃತ ಬ್ಯಾಂಕ್ನಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಸಾಲ ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಹೋದರೆ ಸುಮಾರು 2 ತಿಂಗಳು 3 ತಿಂಗಳ ಗಂಟೆ ಸಾಲ ಕೊಡೋದಿಲ್ಲ. ಆದರೆ ಈ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳ ಮುಂದೆ ನಾವು ಹೋಗಿ ನಿಂತ್ಕೊಂಡ್ರೆ ಮರುದಿವಸ ಅಥವಾ 2 ದಿವಸ ಬಿಟ್ಟು ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಆರ್ಥಿಕ ಅಡಚಣೆಗಳನ್ನು ನೋಡ್ಕೊಂಡು ಅವ್ರು ಸಾಲ ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಅಡಚಣೆಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಯಾರು ಮನೆ ಇರಲಿ, ಯಾರು ಹೊಲಗಳು ತಗೊಂಡಿರಲಿ, ಯಾರು ಮನೆ ಕಟ್ಟೋದಿರಲಿ, ಏನೋ ಅಡಚಣೆಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಎಲ್ಲ ಈ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾದಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಶಂಕರ್ ಮಾಳಿ ಅವರ ಒಂದು ಸಂಸ್ಥೆ ಕೂಡ ಒಂದು ಹೇಳಿದ್ರೆ ತಪ್ಪಾಗಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾನು ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಿಮಗೆ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರ್ತೇನೆ. ಇನ್ನೂ ಸಂಸ್ಥೆ ಹೆಚ್ಚು ಬೆಳೆಸ್ರಿ, ಸದಸ್ಯರನ್ನ ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತಗೊಂಡು ಅವ್ರಿಗೆ ಹೆಚ್ಚಿನ ಲಾಭ ಮಾಡಿಕೊಡುವಂಥ ಕಾರ್ಯ ನಿಮ್ಮ ಕೈಯಿಂದ ಆಗಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನನಗೆ ಇನ್ನು ಕರೆದು ಸತ್ಕರಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ ವಂದಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.